नमस्कार. आज दत्त जयंतीचा मुख्य दिवस. आज दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये दत्त सेवा मंडळ ट्रस्टच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन केले होते. त्यामध्ये प्रमुख म्हणजे सकाळी पहाटे काकड आरती, त्यानंतर महाप्रसाद, 15,000 लोकांचे महाप्रसादाचे नियोजन केलेलं होतं. तसेच येणाऱ्या भाविकांसाठी जे काही सोय केली होती त्याच्यामध्ये लोकांची पार्किंगची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था ही अतिशय सुयोग्य नियोजन केलेले होतं. तरी आपण हा कार्यक्रम जो उत्साहाने पार पाडलो, या कार्यक्रम पार पाडण्यासाठी महाराष्ट्र शासन पोलीस ठाणे, तसेच गुलेडी प्राथमिक आरोग्य केंद्र, तसेच ग्रामपंचायत व सर्व प्रशासनाने सहकार्य केलेलं आहे. सर्व या कार्यक्रमाला पार पडण्यासाठी जे भाविक देणगीदारांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे ते मी मंडळाच्या वतीने, ट्रस्टच्या वतीनं त्या सर्वांचा आभार मानतो. तसेच आज जो आपला हा सोहळा पार पडलाय, हा सोहळा पार पडत असताना आम्ही जे चॅनेलला आणलं होतं SK news channel, तर या चॅनेलनं पूर्ण महाराष्ट्रभर आमचा सोहळा पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल मी SK news चॅनेलचे आमच्या ट्रस्टच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.